नमस्कार. एक विशेष सूचना. तलाठी कार्यालय खेर्डी पिसई वणोशी तर्फे नातू अंतर्गत येणाऱ्या मतदारांना एक नम्र विनंती करण्यात येत आहे की दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या मतदाना दिवशी जास्तीत जास्त प्रमाणात मतदान करावे ही नम्र विनंती, नम्र विनंती, नम्र विनंती. मतदार राजा जागा हो, मतदानासाठी सज्ज हो. मतदार राजा जागा हो, मतदानासाठी सज्ज हो. एका बोटाने, एका बोटाने, एका बोटाने, एका बोटाने चला इतिहास घडवूया, मतदानाचा हक्क बजावूया, मतदानाचा हक्क बजावूया. हे कर्तव्य आपुले उज्ज्वल भविष्यासाठी, योग्य प्रतिनिधी निवडा जो राबेल तुमच्यासाठी. अधिकाराने एका मताने, अधिकाराने एका मताने सोने संधीचे करूया, मतदानाचा हक्क बजावूया, मतदानाचा हक्क बजावूया. बहुमोल हे आपले मत, त्यास नको तोलू पैशात. ठेव देशहिताचे भान, कर विकासाची बात. या देशाला, या देशाला, या देशाला, या देशाला चला सक्षम बनवूया, मतदानाचा हक्क बजावूया, मतदानाचा हक्क बजावूया. लोकशाही संवर्धना करू वोट फॉर इंडिया. लोकशाही घालते साद नवनिर्माण कराया. नको विचार करू प्रचार, नको विचार करू प्रचार, योग्य बटण दाबूया, मतदानाचा हक्क बजावूया, मतदानाचा हक्क बजावूया. एका बोटाने, एका बोटाने चला इतिहास घडवूया, मतदानाचा हक्क बजावूया, मतदानाचा हक्क बजावूया. मतदार राजा जागा हो, मतदानासाठी सज्ज हो. मतदार राजा जागा हो, मतदानासाठी सज्ज हो.